नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय कराड वार्ता. मी कराड शहरातील कोल्हापूर नाका येथील एन फिश मध्ये आलोय. या ठिकाणी चारशे ऐंशी किलोचा ताडोसा मासा सध्या आलेला आहे. हा मासा पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली आहे. रत्नागिरीच्या समुद्रात हा चारशे किलोचा ताडोसा मासा सापडला आहे. सध्या आपण या माशासंदर्भात इथे जाणून घेणार आहोत. चला तर आपण एन फिशला आता सरळ भेट देऊया. पाणी मारे बायो.
A N fish world Karad. मित्रांनो, आज साधारणतः आठ एप्रिल आहे दोन हजार पंचवीस आणि आज आपल्या कराडमध्ये जवळजवळ चारशे ऐंशी किलोचा ताडोसा मासा जो रत्नागिरी बंदरामध्ये काल सापडलेला होता, अखंड एका गाडीमध्ये घालून जवळजवळ पंधरा फूट लांब आहे आणि जवळजवळ आडवा असा तीन फूट आहे. याला उचलायला जवळजवळ क्रेन लागत होती, मित- अं, क्रेन लागत होती, तरीही आम्ही कशा कशा पद्धतीने इथं कराडला घेऊन आलेलो आहे, ते पण आमच्या कराडच्या फक्त ग्राहकांना दाखवायसाठी की समुद्रामध्ये किती मोठे जीव राहत आहेत. आणि A N fish world Karad याच्या आधी सुद्धा तीनशे ऐंशी किलो, दोनशे ऐंशी किलो, दोनशे किलोचे मासे आम्ही मागवलेले आहेत. पण दोनशे ऐंशी, तीनशे ऐंशी किलोवर आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये खायला दिले होते अर्धा अर्धा किलो ह्याच्या आधी. पण हा मासा जरा कचकच लागणार आणि जास्त चवीला बेस्ट लागणार नाही, म्हणून आम्ही याला अं, वाटप करणार नाहीये किंवा फ्रीमध्ये सुद्धा वाटणार नाहीये. हे जो मासा आहे परत रत्नागिरीला जाणार आहे. याचं ऑइल ऑइल काढलं जाईल, जे मेडिसिनमध्ये यूज केलं जाते. फक्त कराडच्या ग्राहकांना विनंती आहे की A N fish world Karad जी आपली अ, नवीन शाखा झालेली आहे कोल्हापूर नाक्यावर, अ, बरोबर आपल्या बो- पेट्रोल बोराडे पेट्रोल पंपाच्या बरोबर स- जरा पुढे आल्यानंतर, तर तिथे यायचं आहे. जास्तीत जास्त इथले मासे तुम्ही खायचे आहेत. ए एन फिश वर्ल्ड तुमच्या इथं आमच्या फ्रँचाईज सुद्धा तुम्हाला सगळीकडे शो करत आहे, देत आहे. आम्हाला येऊन भेटा. भरपूर आमच्याकडे व्हरायटी मासे असतात, तेही खावा आणि असंच तुम्ही आम्हाला प्रेम देत राहा, खुश राहा आणि मासे खावा. धन्यवाद.